ठाणे महापालिका क्षेत्रात पर्यावरणपूरक होळी साजरी करण्यासाठी एकल वापराच्या प्लास्टिकच्या विरोधात कारवाई सुरू करण्यात आली आहे. नौपाडा, वागळे इस्टेट आणि माजिवडा मानपाडा या तीन प्रभाग समिती क्षेत्रात एक हजार दोन दुकानांची तपासणी करण्यात आली आहे. त्यात अठ्ठ्याहत्तर किलो प्लास्टिक जप्त करण्यात आले असून सत्तावीस हजार पाचशे रुपयांचा दंड वसूल करण्यात आला आहे. पर्यावरणपूरक होळी साजरी करताना एकल वापराच्या प्लास्टिकचा वापर रोखण्यासाठी महापालिकेने प्रभाग समिती निहाय कारवाई सुरू केली आहे. घनकचरा व्यवस्थापन विभाग व प्रभाग समितीतील कर्मचारी यांच्या समन्वयाने ही कारवाई सुरू असून इतर प्रभाग समिती क्षेत्रातही कारवाई केली जात असल्याचे प्रदूषण नियंत्रण अधिकारी मनीषा प्रधान यांनी सांगितले. दरम्यान एक एप्रिल दोन हजार चोवीस ते सहा मार्च दोन हजार पंचवीस या काळात महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि ठाणे महापालिकेच्या प्रदूषण नियंत्रण कक्षाचे प्रतिनिधी यांनी एकल वापराच्या प्लास्टिकच्या बंदीबाबत मोहीम हाती घेण्यात आली. चार हजार एकशे ऐंशी आस्थापनांना भेट दिली. त्यातून दोन हजार एकशे एकोणचाळीस किलो प्लास्टिक जप्त करण्यात आले, तर दंडापोटी तेरा लाख छप्पन हजार सहाशे रुपये वसूल करण्यात आले आहे.